मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेमच्या आजच्या म्हणजे पाच जुलैच्या भागात आपण बघणार आहोत. जिवा सकाळ सकाळी किचनमध्ये ऑमलेट बनवत असतो. हे सगळं नंदिनीने बघितलं असतं. तो त्याच्या स्टाईलने मस्त छान तव्यावर अंड टाकून असं छान छान असं ऑमलेट बन तयार करत असतो. दुसऱ्या गॅसवर एका तव्यावर तो मस्त ब्रेड टोस्ट करत असतो. हे सगळं नंदिनी एका ठिकाणी उभा राहून पाहत पाहत असते. जिवा मस्तपैकी असं सँडविच बनवतो आणि त्याच्यावर केचपने एक स्माईल काढतो आणि ते नंदिनीला घेऊन जाणारच असतो. तेवढ्यात नंदिनी त्याला समोर दिसते, पण नंदिनी त्याला काहीच रिस्पॉन्स न देता दुसरीकडे निघून जात असते. तेवढा तो तिला अडवून म्हणतो, चकाचक बाई, हे खास तुमच्यासाठी जिवा स्टाईल सँडविच. I bet असं ऑमलेट ना तू आयुष्यात कुठेच खाल्लं नसणार आहेस. अगं खा खा खा, मी भरू का? अगं लाजतेस का? तुला आठवत नाही का मी तुला मागे बासुंदी भरवली होती? खा खा म्हणून तिला तिला सँडविच भरत असतो, पण ती काही नको म्हणत असते, नको आहे मला, नको आहे मला. जिवा म्हणतो, काय प्रॉब्लेम आहे, खा धर खा म्हणून तो तिला भरवत असतो. तेवढ्या नंदिनी त्याला ओरडते, नको आहे मला. कशासाठी तुम्ही फोर्स करताय? मी सांगितलं ना मला नको आहे म्हणून. आजच्या दिवशी मी नॉनव्हेज खात नाही. तेव्हा हे ऐकून जीवाला खूप आश्चर्य वाटतं, कारण त्याचं कधी लक्षच नसतं की नंदिनी कधी काय खाते, कोणते उपवास करते, याच्याकडे त्याचं काहीच लक्ष नसतं. तो गिल्टमध्ये आल्यासारखं फील करून म्हणतो, ठीक आहे, काही हरकत नाही, व्हेजमध्ये काय खाणार आहेस सांग, तुला जे आवडतं ते पटकन हजर करतो, काय खाणार आहेस सांग. तेव्हा नंदिनी त्याला पटकन उत्तर देते, काहीही चालेल जे तुम्ही बनवलेलं नसेल. नंदिनीच्या या उत्तराने जीवा खूप हर्ट होतो. तर इकडे पार्थ ऑफिसला जाणार असतो. त्याला ऑफिसला जाण्यासाठी काय काय वस्तू लागतात, ह्या सगळ्या वस्तू काव्याने बेडवर मांडून ठेवलेल्या असतात. म्हणजे shirt, blazer, belt, wallet, watch या सगळ्या गोष्टी काव्याने काढून ठेवलेल्या असतात. जेव्हा पार्थ येतो आणि या वस्तू सगळ्या बघतो तेव्हा त्याला आश्चर्य वाटतो. तो काव्याला विचारतो, हे सगळं कोणी काढलंय? तेव्हा काव्या काहीतरी काहीतरी जोक मारत असते, पण ते या जोकला पार्थ अजिबात रिस्पॉन्स देत नसतो. तो रिस्पॉन्स देत नाही आहे हे बघून काव्या म्हणते, सॉरी, चिडलात का? हे सगळं मीच केलेलं आहे. तेव्हा पार्थ तिला म्हणतो, काही गरज नाही हे सगळं करायची. तेव्हा काव्या त्याला म्हणते, तुम्हाला गरज नाही, मला गरज वाटली म्हणून केलंय. तेव्हा पार्थ तिला पटकन म्हणतो, किती क्लॅरिटी आहे ना तुम्हाला, तुम्हाला पाहिजे म्हणून तुम्ही करता, तुम्हाला गरज वाटली म्हणून तुम्ही करता, अशी क्लॅरिटी पाहिजे माणसाला आयुष्यात. असं म्हणून पार्थ इथून निघून जात असतो. तेवढ्यात काव्या त्याला थांबवते, म्हणते, पार्थ आपण सव्वा नऊला निघूया, मी रेडी आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, म्हणजे म्हणजे तुम्ही इतके वेळा म्हणता ना की काव्या माझ्या गाडीतून चला, मी तुम्हाला सोडतो, मी तुम्हाला सोडतो, पण मी काही तुमचं ऐकत नाही, म्हणून मी आज काव्याला खूप ओरडले की आज पार्थ देशमुखांच्या गाडीतून जा. तेव्हा पार्थ तिला काही न बोलता मोबाईल चेक करतो आणि म्हणतो, आज बस, ऑटो, कॅब यांचा कोणाचा संप नाहीये, तुम्ही जाऊ शकता. आणि हो, जाताना I card घ्यायला विसरू नका, कारण कसं आहे ना, विसरलं तर द्यायला कोणी नसणार आहे परत. असं म्हटल्यानंतर काव्यालाही खूप वाईट वाटतं. तर आता नंदिनीला आणि पार्थला काव्या आणि जिवा मनवू शकतील का हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम.